नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की तनया विशाखा आपल्या रूममध्ये असतात. विशाखा म्हणते, तनया पाणी खांद्यापर्यंत सुद्धा आलं नव्हतं, ती वसुंधरा शांत बसून होती आणि तुला एवढी काय गरज होती पटकन उठून बाहेर यायची? कळ सोसायची होतीस ना, पण नाही, तुझ्यात पेशन्स नावाची वस्तूच नाहीये ना. तनया म्हणते, मम्मा तुला काही जात नाही ग बोलायला, त्या पाण्यामध्ये मी बसलेले होते, त्या लाटा किती जोरात माझ्या लागत होत्या माहितीये का, वाटत होतं मी बुडून जाईन. विशाखा म्हणते, तनया तू कशी काय बुडली असतीस ग, तू विसरतेस का, तू स्विमिंग शिकलेली आहेस. तनया म्हणते, पण मम्मा तुला माहितीये ना मला भीती वाटते पाण्याची. म्हणते, पण मी तिथे होते ना, मला वाटलं असतं तो मूर्खपणा अति होतोय तर मी सगळं थांबवलं असतं ना. मुळात तुझा माझ्यावरती विश्वासच नाहीये ना, पाण्यातून बाहेर काय आली, सगळ्या घरातल्यांसमोर सगळं सांगून मोकळी काय झाली. म्हणते, मम्मा मला वाटतंय ना त्या गुरुमाताने नक्कीच काहीतरी जादू केली असेल. विशाखा म्हणते, तनया मूर्खासारखं काही बरळू नकोस, त्या गुरुमाताने काही जादू वगैरे केली नव्हती, आता पडलीस ना तोंडावर, सगळ्या घरासमोर खोटी ठरलीस ना, आता जयू काय करेल काय माहिती. तेवढ्यात तिथे जयश्री येते. जयश्री तनयाकडे रागाने बघत असते. ती आतमध्ये आणि तनयाच्या जोरात एक कानाखाली मारते. विशाखा म्हणते, अगदी बरोबर केलेस तू. जयश्री म्हणते, केलंच आहे मी बरोबर. का आज तुझ्या मुलीमुळे अख्ख्या कुटुंबासमोर माझी मान खाली गेलीये. आयुष्यात आत्तापर्यंत माझा एवढा अपमान कधीच झाला नव्हता. काय म्हणाली होती तोंडवर करून, आई तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे, मी सगळं हँडल करते. हे असं हँडल केलंस तू? अगं त्या आई तर वसुंधराला जिंकवून दिलंस तू. वसुंधराची मान शर्मेने खाली जायला हवी होती, पण नाही, आता ती माझ्या डोक्यावरती बसून मिऱ्या वाटणार आणि आमच्या ह्यांना टोमणे मारायला निमित्तच लागतं आणि तुझ्यामुळे आता त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे. विशाखा म्हणते, अगं मी तेच तिला समजावून सांगत होते, पण ऐकेल तर शपथ. म्हणते, खूप मोठी चूक केलीस तू तनया, असं म्हणून ती निघून जाते. सकाळी तनयावरती भडकलेली असते. तर इकडे आकाश खूप विचार करत असतो आणि वसुंधरा त्याच्याशी बोलत असते. वसुंधरा म्हणते, अहो काय झाले, रागवलात का माझ्यावर? आकाश म्हणतो, मी कशाला रागवेन, सगळ्यांची काळजी तुम्हालाच आहे, तनयाची चूक डोक्यावरती घ्यायची ती पण तुम्हालाच हौस आहे, जीवावर बेतेल असं तुम्ही का करता? काही झालं असतं तर तुम्हाला? जेव्हा तुमच्या नाकातोंडात जात होतं ना त्यावेळेस तुम्ही स्माईल करत होतात, पण आम्हाला काय वाटत होतं ना आमचं आम्हाला माहिती. वसुंधरा म्हणते, पण मी फक्त. आकाश म्हणतो, तुम्हाला नाही कळणार, आपल्या जीवाभावाचे व्यक्ती जाणं ते गेल्यानंतर काय वाटतं ना याचा धक्का मी पचवला एकदा, पुन्हा पचवू शकणार नाहीये. वसुंधरा म्हणते, सॉरी. आकाश म्हणतो, फक्त सॉरीने काही होणार नाहीये, मला वचन द्या, स्वतःचा जीव धोक्यात टाकणार नाही, अगदी कोणासाठीही नाही, वचन द्या. वसुंधरा वचन देते. तिथे योगिनीची शिष्या येते. योगिनीची शिष्या म्हणते, गुरुमातांचं प्रस्थान होणार आहे, तुम्ही खाली या. वसुंधरा हो म्हणते आणि शिष्या निघून जाते. थोड्या वेळाने योगिनी निघते. सगळेजण तिला नमस्कार करतात, तिच्या पाया पडतात. जयश्रीच पाया पडत नाही. योगिनी म्हणते, काय ग कमरेत काय उसन भरली आहे का, नीट पाया पडता येत नाही का? वयात सासूला नमस्कार कसा करायचा हे तुला नव्याने शिकवायचंय का?
जयश्री तिच्या पाया पडते. योगिनी जयश्रीला म्हणते, जयश्री अहंकार गिळून टाकायचा, या अहंकाराने कुणाचंही भलं होत नाही. आणि जयश्री, तुला वाटत होतं की वसुंधरामुळे तुझा मुलगा दुरावतो का काय, पण मी तुम्हाला आता खात्रीने सांगते, हे जे काही मागे झालं होतं त्याच्यामध्ये वसुंधराचा काहीही दोष नव्हता, होता तो फक्त जयश्रीचा, जयश्रीच्या अहंकाराचा. जयश्री, तू घरची मोठी सून असली ना तरी तुझ्यावरती मी आहे हे विसरू नकोस. पडली तर मी पुन्हा येईन. योगिनी जायला लागते आणि सगळे तिला सोडायला बाहेर जातात. वसुंधरा जयश्री तिथेच असतात. जयश्री म्हणते, वसुंधरा मोठा पराक्रम गाजवल्यासारखं तुला वाटत असेल, तसं वाटत असेल ना तर डोक्यातून काढून टाक. गुरुमाताने तुला हवेमध्ये उडवलं पण जास्त उडायची गरज नाहीये, ती गेली आता. हा, आता मीच आहे इथे, म्हणून आता स्वतःच्या मनाप्रमाणे वागण्याचा विचार सुद्धा करायचा नाही. वसुंधरा म्हणते, आई तसं नाहीये, मला कोणी कितीही वाईट बोलू दे, पण माझ्यावरती जसे संस्कार झालेत मी तसंच वागणार. मी माझी मर्यादा ओळखूनच वागेल आणि मी माझी मर्यादा ओळखूनच बोलत जाईल. आता तुमची काळजी वाटते. विचारते म्हणजे? वसुंधरा म्हणते, आता बघा ना, वेळेला तुम्ही तनयाला पाठीशी घालता आणि ती तुमचा अपेक्षाभंग करते, ती तोंडावरती पाडते. मला हे नाही आवडत. परवा तुम्ही गुरुमातांसमोर माझं नाव पुढे केलं, मला असं वाटत होतं की तुम्ही माझ्यावरती विश्वास टाकलाय. पण असो आई, तेव्हा तुमची मदत मिळाली असती ना तर गुरुमातांची सेवा अजून चांगल्या प्रकारे केली असती, त्यामुळे तुमचंही कौतुक झालं असतं. पण आई, तुम्ही चुकीच्या घोड्यावरती पैसे लावले आणि हरलात, मी जिंकले. जयश्री म्हणते, तुला हे बोलून दाखवायला लाज वाटत नाहीये का? ती तर मोठेपणाचा आव आणून फिरत असतेस, तुझा खरा चेहरा हा आहे का? चेहऱ्यावर स्पष्टपणे जिंकल्याचा मास दिसतोय. वसुंधरा म्हणते, नाही आई, मला जिंकण्यामध्ये काहीच रस नाहीये. मला जिंकायचे तर ते फक्त तुमचं मन जिंकायचंय, बाकी काही नकोय. तुमच्याशी स्पर्धा वगैरे नाही करायचे, तुमच्या सोबतीने मला राहायचंय. जयश्री म्हणते, माझ्या सोबतीची अपेक्षा सुद्धा करू नकोस तू. आणि वसुंधरा, या घरामध्ये मी तुला जास्त दिवस टिकू देणार नाही. एक दिवस असा येईल ना ज्यावेळेस मी माझ्या आकाशला तुझ्या तावडीतून सोडून दाखवीनच. वसुंधरा म्हणते, ठीक आहे आई, जशी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. मला फक्त एकच गोष्ट योग्य वाटते, ते म्हणजे माझं स्वतःचं कर्तव्य पार पाडणं, तेच करत राहील. असं म्हणून वसुंधरा निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी वसुंधरा मुलांचा आवरत असते आणि बनी आकाशजवळ उभा असतो. आकाश झोपलेला असतो. वसुंधरा विचारते, बनी अरे तुझं झालंय का आवरून? जायचं ना. बनी पटकन बाहेर पळून जातो आणि आकाशला जाग येते. आकाश उठून वसुंधराकडे बघतो. वसुंधरा आकाशकडे बघून खळखळून हसायला लागते. आकाशच्या चेहऱ्यावरती बनीने एक मिशी काढलेली असते. आकाश विचारतो, हसताय कशाला? वसुंधरा त्याला आरशात बघायला सांगते. आकाश विचारतो, हे काय? तो वसुंधराच्या हातामध्ये स्केच पेन बघतो आणि त्याला वाटतं की वसुंधराने केलंय. वसुंधरा म्हणते, मी नाही केलं, ते बनीने केलंय. बनी आतमध्ये येतो आणि म्हणतो, काय झालंय? आणि बाबा तुझ्या चेहऱ्यावरती मिशा, असं केलंस आई? वसुंधरा म्हणते, बनी फटके घाशीला, तू केलंयस हे सगळं. वसुंधरा आकाश मुद्दाम भांडायचं नाटक करतात.
गमतीशीर भांडण चालू असतं आणि बनी त्याची मजा घेत असतो. आकाश म्हणतो, वसुंधरा तुम्ही खूप मोठी चूक केली, तुम्हाला या घरातून जावंच लागेल, मुलांसाठी चांगली आई आणून दाखवणार. आता बघा तुम्ही निघून जा इथून. बनी स्वतःची चूक ऍक्सेप्ट करतो आणि म्हणतो, बाबा नकोय मला दुसरी आई, हीच आई हवी आहे. आकाश वसुंधरा खूप हसतात. बनी रागवतो त्यांच्यावरती. ते दोघे त्याची चेष्टा मस्करी करतात. आकाश म्हणतो, वसुंधरा बनी खूपच मस्ती करायला लागलाय ना, आता त्याने माझ्या चेहऱ्यावरती मिशी काढली, मग मी त्याच्या चेहऱ्यावरती काय काढायला हवं? दाढी. आणि रूमच्या बाहेर पळून जातो आणि तो हॉलमध्ये येतो. आकाश वसुंधरा त्याच्या पाठीमागे असतात, त्याला धरा धरा पकडा पकडा करत असतात. घरात खूप छान वातावरण असतं, सगळेजण हसत असतात, मस्करी करत असतात आणि तनया हे सगळं बघत असते. तिचा जळफळाट होत असतो. तनया तंतनात आतमध्ये निघून जाते. अखिल म्हणतो, काय झालं तनया, तू अशी का करतेस? की आहेस ना? तनया म्हणते, मला वैताग आलाय घरामध्ये. आधीच घरामध्ये तीन मुलं होती आणि त्यात ही मोठी माणसं पण लहान मुलांसारखी वागायला लागलीत, किती आवाज करतात सकाळपासून. अखिल म्हणतो, म्हणजे मोठ्यांनी काय कायम सिरियसली राहायचंय का? आणि तनया, लहान मुलांशी लहान मूल होऊनच तर खेळावं लागतं. अखिल म्हणतो, तनया हे किती छान आहे ना, म्हणजे बघ ना आपल्या घरामध्ये तीन तीन लहान मुलं आहेत, आपली पण प्रॅक्टिस होऊन जाईल. आपली जेव्हा तीन मुलं. तनया म्हणते, एक मिनिट अखिल, तुला काय वाटतंय मी मूल होऊ देणार आहे? आधी स्वतः मोठा व्हायला शिक आणि त्याच्यानंतर मग मुलाचा विचार कर. तू अजून मोठा झालेला नाहीयेस, लहानासारखा वागतोस, एवढा सीईओ झालायस. त्या दिवशी एवढी मीटिंग असताना तू दादाचं बोट सुद्धा सोडलं नव्हतंस. दादाला आधी फोन केलास तू आणि मीटिंग जॉईन करायला सांगितलीस. अखिल म्हणतो, प्लीज प्लीज माझं चुकलं, मी तुला सॉरी म्हणतो. म्हणून अखिल तिथून निघून जातो. तर इकडे विशाखा मोबाईलवरती असते आणि तनयाचे बाबा म्हणतात, विशाखा अर्धा तास झाला तुला मी सांगतोय, चहा दे ना मला. चहा देण्यासाठी काय करशील? विशाखा म्हणते, काही नाही, देवाने हात दिलेत ना, किचनमध्ये जायचं आणि चहा ठेवायचा, पण एक कप ठेवायचा. तनयाचे बाबा निघून जातात आणि विशाखाला तनयाचा फोन येतो. विशाखा विचारते, काय बच्चा कसं चालू आहे तिथे सगळं? तनया म्हणते, इथे एकदम वाईट चालू आहे आणि अजून वाईट होणार आहे. इथे आई माझ्याकडे बघत सुद्धा नाही आणि अखिल तो पण खूप वाईट वागतोय. विशाखा म्हणते, बच्चा थोडी कळ काढ, सगळं नॉर्मल होणार आहे आणि हो तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे उद्योग करून ठेवू नको, सारखी वाघ आणि तेही जयश्री समोर. तनया म्हणते, आणि वसुंधराचं काय? त्या गुरुमाताने कौतुक केल्यापासून अख्ख्या घराची राणी असल्यासारखं वागते. तर वाटतं ना सरळ जावं तिच्या जोरात त्या कानाखाली मारावी. विशाखा म्हणते, जे आहे ना ते मनातच ठेव, काही करायची गरज नाहीये. तनया आधीच डॅमेज कंट्रोल करून करून नाकी नऊ आलेत माझ्या, तर बघता येईल काय करायचे ते. तनया म्हणते, म्हणजे मी आयुष्यभर काय मान खाली घालूनच वागायचं? विशाखा म्हणते, तुला जेवढं सांगितलं तेवढंच करायचं, आधीच अक्कल कमी आहे तुला आणि त्यात स्वतःचं डोकं वापरू नकोस. विशाखा बोलत असते आणि तेवढं तिच्या घरी गुंड येतात, ते तिला आवाज देतात आणि बाहेर बोलवतात. विशाखा घाईने फोन ठेवते आणि बाहेर जाते. तर इकडे आकाश रेडी झालेला असतो आणि वसुंधरा त्याच्याकडे येते. वसुंधरा आकाशकडे बघून खूप हसायला लागते. सकाळचं तिला सगळं आठवतं. तिला जवळ ओढतो आणि स्केच पेनने तिच्याच गालावरती मिशा काढायला लागतो. वसुंधरा मागे मागे जात असते. दोघांची छान गंमत चालू असते. आकाश वसुंधराला टीत लावतो. तो म्हणतो, कोणाची दृष्ट लागू नये म्हणून टीत लावले. दोघांचाही छान गप्पा चालू असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.